शंकरपाळींना भरपूर लेअर्स आणायचे असतील आणि अगदी पटकन बनवायचे असतील तर ही रेसिपी तुमच्यासाठी आहे. खूप सोपी रेसिपी आहे आणि पटकन बनतात ही शंकरपाळी. तर इथे शंकरपाळी बनवण्यासाठी सर्वात आधी आपण वेलची पावडर बनवूया. इथे मी थोडं जास्त प्रमाणात वेलची आणि जायफळची पावडर बनवत आहे, कारण सणासुदीच्या दिवसात इतर पदार्थ बनवताना सुद्धा ह्या पावडरचा उपयोग आपल्याला होईल. वरची जी साल आहे ती मी चहा पावडरच्या मध्ये मिक्स केलेली आहेत. तर आता शंकरपाळी बनवण्यासाठी एका मोठ्या ताटामध्ये चाळणी ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये 1.5 कप मैदा घेऊया आणि आत्ताच जी वेलची पावडर बनवली ती ह्याच्यामध्ये जवळपास अर्धा चमचा घालूया, म्हणजे शंकरपाळींना चव छान येईल. आता हे चाळून घेऊया आपण. मैदा चाळून घेतल्यानंतर बारीक केलेली साखर जवळपास पाव कप एवढी वापरलेली आहे. तुम्हाला शंकरपाळी कितपत गोड बनवायची त्याच्यानुसार प्रमाण वाढवू शकता. आता महत्त्वाची स्टेप ही आहे की जवळपास एक छोटी वाटीभर तेल मी कडकडीत गरम केलेलं आहे साईडला, तुम्ही तुपाचाही वापर करू शकता. तर ते ह्याच्यावर घालायचं आणि चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मिक्स केल्यानंतर जवळपास अर्धा कप एवढं थंड दूध थोडं थोडं घालून ह्याचं कणिक मळायचं. कणिक मळताना मात्र अगदी हलक्या हाताने मळायचं, म्हणजे याचे लेअर्स छान पडतील. आणि कणिक मळताना खूप असं मळायचं नाही, फक्त त्याचा छान गोळा बनला पाहिजे, आपल्याला व्यवस्थित लाटता आलं पाहिजे इतपतच अगदी हलक्या हाताने मळायचं. बघा आत्ताच भरपूर लेअर्स दिसत आहेत ह्या कणकेला. तर हलक्या हाताने मळून घेऊया आणि लगेच शंकरपाळी बनवायला घ्यायची. कणिक मळताना अगदी हलक्या हाताने मळणार आहोत आपण, म्हणजे शंकरपाळींना लेअर्स छान पडतील. तर आता मोठा गोळा घेऊन त्याची गोल लाटी बनवूया आणि आपल्याला ही पोळी लाटताना अगदी जाडसर लाटायची आहे, त्यामुळे मोठा गोळा घ्यायचा थोडा आणि लाटून घ्यायचं. एकदम परफेक्ट बनतात ही शंकरपाळी, अजिबात बिघडणार नाही, खूप लेअर्स आणि अगदी खुसखुशीत बनतात. फक्त इथे मी साखरेचं प्रमाण थोडं कमी वापरलेलं आहे. तुम्हाला जास्त गोड बनवायची असतील तर अर्ध्या कपाला थोडीशी कमी एवढी साखर वापरा. मी मात्र इथे पाव कप साखरेचाच उपयोग केलेला आहे. आणि वेलची जायफळ पावडर घातल्यामुळे याची चवसुद्धा खूप सुंदर येते. साईडच्या कडा आपण काढून घेऊया आणि या पोळीला शंकरपाळ्यांचा आकार देऊया. ह्याला बनवायला अजिबात वेळ लागत नाही, फक्त तळताना मध्यम टू लो गॅसवर तळायचं, म्हणजे आतपर्यंत शंकरपाळी छान तळल्या जातील.
आता ही शंकरपाळी काढताना सुद्धा हलक्या हाताने काढून घ्यायची. आता भरपूर लेअर्स असणारी शंकरपाळी बनवायची असेल तर त्यासाठी थोडी जाड पोळी लाटायची आणि ह्या पद्धतीने एखाद्या डब्याचं झाकण किंवा प्लेटच्या साहाय्याने बाहेरच्या कडा काढून घ्यायच्या, म्हणजे याचे आकार छान येतील. आणि या पोळीला आता आपण शंकरपाळ्यांचा आकार देऊया. फक्त ही शंकरपाळी तळताना एक गोष्ट लक्षात घ्यायची की मध्यम टू लो गॅसवर तळायची आणि जाड पोळी जर तुम्ही लाटली तर ह्याला तळायला थोडा जास्त वेळ लागेल. शंकरपाळी बनवून झाल्यानंतर असं स्पॅच्युलाच्या सहाय्याने मोकळे करून घ्यायची. बघा आत्ताच किती लेअर्स सुटलेले आहेत. साईडला मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल मात्र जास्त तापू द्यायचं नाही. मध्यम तेल तापलं की ही शंकरपाळी आपण तळणार आहोत. हवं तर कणकेचा छोटा गोळा टाकून बघायचा, एकदम वर आला नाही पाहिजे. फक्त टाकल्यानंतर हलके बुडबुडे निघायला लागले की समजायचं आपलं तेल परफेक्ट तापलेलं आहे. आणि त्यावेळी तेलामध्ये शंकरपाळी सोडायची आणि गॅसची फ्लेम मध्यमच ठेवायची. शंकरपाळी तेलात सोडताना एकदम नाही सोडायची, सगळीकडे पसरल्या गेली पाहिजे. आणि तळताना सुरुवातीला 3 ते 4 मिनटं मध्यम गॅसवरच तळू द्यायची आणि थोडासा रंग बदलायला लागला की लो गॅसवर तळायची, म्हणजे आतपर्यंत छान तळल्या जातील आणि भरपूर लेअर्सही सुटतील. ही शंकरपाळी बनवायला जास्त वेळ लागत नाही, तळताना मात्र थोडासा जास्त वेळ द्यावा लागतो, कारण आपण ह्याला मध्यम टू लो गॅसवर तळणार आहोत. मध्ये मध्ये चमच्याच्या सहाय्याने थोडंसं शंकरपाळ्यांना फिरवत राहायचं, म्हणजे सर्व बाजूंनी व्यवस्थित तळल्या जातील. थोडासा रंग बदललेला आहे. साधारणपणे बदामी रंगापेक्षा थोडासा लाईट कलर असतानाच ह्यांना काढून घ्यायचं.
एकदम खुसखुशीत भरपूर लेअर्स सुटणारी आणि तेलकटही बनत नाहीत ह्या पद्धतीने बनवलेली. बघा किती लेअर्स सुटलेले आहेत. अजिबात कडक बनणार नाहीत, खुसखुशीत बनतील. आणि कणिक मळताना आपण दुधाचा वापर केल्यामुळे एकदम सॉफ्ट बनतात. तुम्ही जर ह्या पद्धतीने शंकरपाळी बनवली तर एवढी टेस्टी बनतील की सर्वच तुमची स्तुती करतील. खूप सुंदर बनतात आणि अगदी साधी सोपी रेसिपी आहे. तर ह्या दिवाळीत नक्की ह्या पद्धतीने शंकरपाळी बनवून बघा. बघा एक शंकरपाळी मी तोडून दाखवते, किती लेअर्स सुटलेले आहेत. खूप खुसखुशीत आणि भरपूर लेअर्स सुटलेले आहेत ह्यांना. तर नक्की ट्राय करा ही रेसिपी. धन्यवाद.